राज्यातील सगळ्यात मोठा आका devendrafadnavis असून ते गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालत असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. राज्यात ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, फलटण युवती डॉक्टर आत्महत्या, रणजितसिंह नाईक निंबाळकर क्लीन चिट, पवईमधील अपहरणकांड तसेच गडचिरोलीमधील उत्खनन या मुद्द्यावरून सपकाळ यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप करताना राज्याला पूर्णवेळ गृहमंत्र्याची मागणी पक्षाकडून असल्याचं ते म्हणाले आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय की राज्यातील सगळ्यात मोठा आका devendrafadnavis आहेत आणि ते गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचं काम करत आहेत. गडचिरोलीमधील उत्खननामधून निर्माण होणाऱ्या गुन्हेगारीचा आकासुद्धा devendrafadnavis आहेत. सपकाळ यांनी फडणवीस यांनी फलटणमध्ये निंबाळकरांना दिलेल्या क्लीन चिटवरूनही हल्लाबोल केला आहे. ते म्हणाले की फडणवीस फलटणला जातात, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट देतात. हर्षवर्धन सपकाळ यांनी पवई अपहरणकांडवरूनही संशय व्यक्त केला. ते म्हणाले, त्या अपहरणकांडमध्ये नेमकं काय झालं? ठेकेदारांचे सुद्धा छळ होत आहेत, पैसे मिळत नाहीत म्हणून आर्याने चुकीचं कृत्य केलंय, त्याचे समर्थन होऊ शकत नाही. मात्र महाराष्ट्र पोलिसांना गोळी कोणी चालवायला तर सांगितली नव्हती, कारण पुढे त्यांनी काही बोलू नये. त्याचे फोटो अनेकांसोबत होते.
आता अशा पद्धतीनं महाराष्ट्रात कधी ऐकलं नाही किंवा चित्रपटात बघितल्यानंतर आपल्याला हे कसं शक्य असा प्रश्न पडायचा, ते आता महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत हे प्रकार व्हायला लागले. आणि याचं कारण दुसरं तिसरं काही नसून पोलिसांचा कुठल्याही पद्धतीचा वचक आणि लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती या महाराष्ट्रात अत्यंत खालच्या पातळीवर लॉ अँड ऑर्डर राहिलेलीच नाही. याची विदारक परिस्थिती आहे. याचं ही घटना एक द्योतक आहे आणि या सर्वांना जबाबदार अर्थात devendrafadnavis हे महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्यामुळे आणि आका नावाच्या भूमिकेमध्ये वावरण्याचा एक सराव, एक नाद हा देवेंद्र फडणवीसांना लागलेला असल्यामुळे कायदा व सुव्यवस्था जाणून बुजून महाराष्ट्रातली ही बिघडवल्या जात आहे. यासोबत येणाऱ्या काळात अधिक मोठे आव्हानं महाराष्ट्रापुढे कायदा सुव्यवस्थेची ही दिसत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड तालुक्यामध्ये एका शेतकऱ्यांनी उद्रेकामध्ये तहसीलदाराची गाडी फोडणं असेल, परभणी हे एक दुर्दैवी चित्र या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर आव्हानाच्या स्वरूपाने एक आहे. यातून पूर्णवेळ गृहमंत्री मिळावा ही काँग्रेस पक्षाची असणारी मागणी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.